नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, शुक्रवारी शनिवारी darsh pithori amavasya आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातील जे काही संकटे आहेत, अडचणी आहेत किंवा जे काही पितृदोषाच्या सेवा आहेत तर ते सर्व काही आपल्याला या दिवशी करायचे आहेत. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे. या दिवशी आपल्याला पितरांची सेवा सर्वप्रथम करायची आहे. पितृस्तुती स्तोत्र पठण करून आपल्याला आपल्या देवघराची म्हणजेच देवपूजा करायची आहे. घर पूर्णपणे या दिवशी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना बघा, darsh pithori amavasya श्रावणी अमावस्या असल्यामुळे आपल्याला या दिवशी चौसष्ट योगिनीची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा सेवा करायची आहे. त्यानंतर ज्यांनी अजूनसुद्धा ज्योतीची पूजा केली नसेल आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा संरक्षणासाठी तर त्यांनी नक्कीच या दिवशी सेवा करायला विसरू नका. आणि सर्व काही डिटेलवार माहिती अमावस्येची खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. श्री स्वामी समर्थ.